राजेंद्र आहिरे, राजेंद्र पगारे, अरुण पाटील, संजय सांगळे, विष्णू निकम, भाजपाचे जिल्हाध्यक्ष शंकर वाघ, विलास आहेर आणि शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी अजितदादा, RPI या महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि जवळपास 4-5 तासापासून या ठिकाणी जमलेले माझे सर्व लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके मतदार बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी बाहेरून येत होतो, एवढी गर्दी बाहेर होती, मला वाटतं सभा वाट बघून आता संपवली. एवढे सभेचे एवढे माणसं बाहेर रस्त्याच्या दुतर्फा आहे. मी आपली दिलगिरी व्यक्त करतो की यायला मला उशीर झाला, आणखी मला मुंबईला आणखी 2 सभांना पोहोचायचं आहे. पण मी आपल्याला एवढंच सांगतो, सुहास कांदेची सभा ही नंबर 1 ची सभा आहे, नंबर 1. आणि सुहास कांदे पण नंबर 1 चा आमदार आहे. नांदगावला हवा कुणाची? सुहास कांदेंची. करतील विरोधकांचे कंप्लीट वांदे, त्यांचं नाव आहे सुहास कांदे. विरोधकांचे ज्यांनी केले वांदे, विरोधकांचे ज्यांनी बंद केले धंदे, उसका नाम है सुहास कांदे. और सुहास के पीछे मजबूत खड़ा है ये एकनाथ शिंदे. काही लोक येऊन गेले, सुहास तू सांगितलं, ठाकरे येऊन गेले, सुहासला म्हणाले गुंड आहे, गुंड आहे ना, पण हा बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक आहे. गुंड असावा ऐसा, त्याच्या हातात असावा बाळासाहेबांचा भगवा झेंडा, आणि तो बाळासाहेबांचा भगवा झेंडा सुहासच्या हातात आहे. आणि म्हणतो ना, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याच्या हातात असावा बाळासाहेबांच्या विचारांचा भगवा झेंडा.
आणि सुहासने बाळासाहेबांच्या विचाराचा भगवा घेतलाय, मी घेतलाय, तुम्ही घेतलाय. आणि ज्यांनी बाचा सुहासला जे गुंड बोलणारे दरोडे ते कोण आहेत? जेव्हा सुहास त्यांच्या बरोबर होता तेव्हा चांगला होता. आणि बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन गेला की तो गुंड झाला. पण तुम्ही तर दरोडेखोर आहात. मुंबई लुटली, कोविड मध्ये पैसे खाल्ले, कोविड खिचडी खिचडी लोकांच्या कोणची खिचडी चोरली, डेड बॉडी बॅग मध्ये पैसे खाल्ले, कोविड सेंटरचे खोटी बिल काढून पैसे घेतले. तिकडे कोविड मध्ये माणसं मरत होती, तुम्ही इकडे पैसे मोजत होता. मग गुंड बरा की दरोडेखोर बरा? अरे ते चंबलच्या खोऱ्यातले डाकू परवडले, पण हे मुंबईचे दरोडेखोर नाही परवडले. मुंबई लुटली, महाराष्ट्र लुटला, लोकांना काय मिळालं? आणि म्हणून आमच्या सुहासची उगाच कळ काढू नका. 23 तारखेला समजेल कुणाच्या मनगटात कुणाच्या हातात किती आहे बळ. आणि म्हणून याची कळ काढू नका. आमच्या सुहासच्या मातात मनगटात जनतेच्या ताकदीचा आहे बळ. त्यामुळे 23 तारखेला गुलाल उधळणार सुहास अण्णा कांदे. आणि म्हणून गेल्या किती वर्षापासून सुहास काम करतोय?
4.5 तासापासून,
नाही, किती वर्ष या लोकांची सेवा करतोय?
15 वर्षापासून.
15 वर्ष सातत्याने या नांदगावची सेवा करणारा सुहास कांदे. त्याला सकाळ दुपार संध्याकाळ बसता उठता फक्त या नांदगावच्या मतदार, शेतकरी, माता भगिनी यांची काळजी असते. नांदगाव मतदारसंघाचा विकास शिवसेनेशिवाय होऊ शकत नाही. शिवसेना हेच पर्याय आहे आणि म्हणून महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्याला सुहास अण्णाला निवडून द्यायचं. काळ्याला काळं आणि पांढऱ्याला पांढरं म्हणणारा सुहास आपला रांगडा गडी आहे, लोकांचा सेवक आहे आणि त्याच्या ओटात आहे तेच पोटात आहे, तेच ओटात आहे, दुसरं काय नाही. साधा सरळ सोपा हा तुमचा सुहास अण्णा या ठिकाणी तुमची काळजी घेतोय. आपण सगळीच एकमेकांची भावंड आहोत. लाडक्या बहिणी इथं आहेत. लाडक्या बहिणींचे किती फॉर्म भरले? लाडक्या बहिणींचे किती फॉर्म भरले? 92,000 लाडक्या बहिणींचे फॉर्म भरले. इथं लाडक्या बहिणी आपल्या आल्यात ना? लाडक्या बहिणींचा हात वर करा. लाडक्या बहिणी इथं आहेत, लाडके भाऊ आहेत, लाडके शेतकरी आहेत, लाडकी माझी भाचरं आहेत, सगळ्यांचीच का सगळ्या आहेत. आणि म्हणून तुमचा लाडका भाऊ इथे तुमच्याशी संवाद साधायला आलाय, तुमचं सगळ्यांचं दर्शन घ्यायला आलाय, तुमच्याशी बोलायला आलाय. कारण आपण लाडकी बहीण योजना केली, लोकांच्या पोटात दुखायला लागलं, म्हणाले ही लाडकी बहीण फक्त कागदावर राहील, ही काय होणार नाही. पण आम्ही ठरवलं, आम्ही महायुतीने माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा, महायुती सरकारने ठरवल्यानंतर ही लाडकी बहीण योजना चालू केली. पोटात दुखायला लागलं, म्हणाले हे का पैसे मिळणार नाही. तसे 2 हप्ते तुमच्या खात्यात पडले, तसे म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे सरकार घेणार नाही, हे देणार आहे. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून आम्ही आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात 5 हप्ते टाकले. हे हप्ते घेऊन जेलमध्ये जाणारा सरकार नाही, हे माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे, हप्ते भरणार.
आणि म्हणून आता म्हणतात या योजनेची आम्ही चौकशी लावू, या योजना आम्ही सरकारमध्ये आल्यावर बंद पाडू आणि जे दोषी आहेत त्यांना जेलमध्ये टाकू. किती लोकांना जेलमध्ये टाकणार? कुणाला देताय पोकळ धमक्या? अरे हा एकनाथ शिंदे आंदोलनातून आलाय, संघर्षातून आलाय आणि त्याला तुम्ही जेलमध्ये टाकायची भाषा करताय. तुमचा सत्तेचा मार्ग माझ्या लाडक्या बहिणी भावांनी, शेतकऱ्यांनी कधीच बंद केलाय. या राज्यात महायुतीचं सरकार आहे ना, ही काळ्या दगडावरती भगवी रेघ आहे. आणि म्हणून तुमच्या पोकळ धमक्यांना एकनाथ शिंदे.